मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता जोराजोरात ओरडू लागते. त्यातच Arundhati तिथे धावत येते आणि विचारते, काय झालं आई? ती म्हणते, काही नाही ग, पायातली कळपार डोक्यापर्यंत गेली, माझे पाय ना खूप दुखायला लागलेत. पुढे आता Arundhati म्हणते, तरी मी तुम्हाला सारखी सांगत असते की सारखे जिने चढ उतार करू नका, पण तुम्हाला ऐकायचंच नसतं. आपल्याला त्रास होतो तर काळजी घ्यायला नको का? बरं मी पटकन तेल घेऊन येते असं म्हणून Arundhati तेल घेऊन येते. कांचन नकोच म्हणत असते, पण Arundhati आता ऐकतच नाही. पण आता Arundhati म्हणते, आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही, पाय द्या बरं इकडे अगोदर. मग कांचनच्या पायाला ती तेल लावत असते. त्यावेळी खूप कौतुकाने कांचन तिच्याकडे पाहते आणि म्हणते, Arundhati आजपर्यंत मी कधीच कुणाचं काही ऐकलं नाही, परंतु तू ज्या हट्टाने मला ओरडतेस ना ते मला खरंच खूप आवडतं. त्यावेळी Arundhati म्हणते, माझ्या नशिबात तीन तीन बाळांचं करणं आहे असं वाटतंय, कारण अगोदर अभि, Yash आणि ईशा, मग नंतर माझी ही तीन हट्टी मुलं, ते म्हणजे एक सुलेखाताई, दुसरं तुम्ही आणि आप्पा तिसरं. मग तिन्ही बाळांनी ऐकलं नाही ना, मग बाळांना असंच ओरडावं लागतं, असं Arundhati गोड शब्दात कांचनला म्हणते. त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं सर्वांची तू काळजी घेतेसच आहे, परंतु जरा स्वतःकडे बघ, डोळे किती खोल गेले आहेत, पूर्ण डोळ्यांखाली काळं झालं आहे, स्वतःला जरा आरशात बघते की नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, आई मी आरशात बघणं आता सोडून दिलंय, कारण तो फक्त तुमचं रूप दाखवतो, तुमच्या मनात नक्की काय चाललंय ते तुम्हाला कळत नाही, आणि कळत असलं तरी कदाचित तो तुम्हाला सांगत पण नाही. मी ना माझं प्रतिबिंब तुमच्या डोळ्यात, आप्पांच्या डोळ्यात आणि माझ्या मुलांच्या डोळ्यात पाहते आणि मला ते अगदी स्पष्टपणे दिसतं. त्यावेळी कांचन म्हणते, डोळे मिटण्या अगोदर आम्हाला तुला सुखात बघण्याची इच्छा आहे ग. त्यावेळी आता Arundhati म्हणते, आई माझ्या आयुष्यात आता सुख आलं तरच मला आश्चर्य वाटेल आणि ते मी कसं सोसेन आम्हालाच माहीत नाही, त्यापेक्षा जे आहे ना ते अगदी योग्य आहे. त्यावेळी कांचन आता अगदी इमोशनल होते आणि म्हणते, असं बोलू नकोस ग, या वयात अजिबात हे सहन होत नाही आता. पुढे आता ती म्हणते, Arundhati उद्या मी तुझी दृष्टच काढून टाकते. त्यावेळी आता Arundhati विचारते, आई त्याने काय होणार आहे? असं कुणाच्या नजरेने कुणाचं बरं वाईट होणार असतं तर अजून काय हवं होतं? आता कांचन खूप इमोशनल होत रडत असते आणि म्हणते, माझ्या हातात असताना Arundhati तर तुझ्यावर अजिबात मी दुःखाची सावली देखील पडू दिली नसती, पण ते कधीही शक्य नाही. माझ्या समाधानासाठी तरी मला तुझी दृष्ट काढू दे गं, असं कांचन आता तिला म्हणते. पण तू काळजी करू नको Arundhati, कारण तुझं सगळं काही अगदी छान होणार आहे आणि देव ना चांगल्याच माणसांची परीक्षा घेत असतो, पण या परीक्षेमध्ये तू एकटी नाही आहेस, आम्ही सर्वजण तुझ्याबरोबर आहोत.
अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुला नेहमी जपेन, वचन दे मला. तेव्हा Arundhati आता वचन न देता म्हणते, आई Yash च्या लग्नानंतर मी इथून जाणार आहे, तुम्हाला माहीतच असेल. तू राहायला तरी कुठे जाणार आहे, ना घर ना दार, सुलेखाताईंनी तुला घराबाहेर काढलंय असं कांचन म्हणते. दुसरीकडे नितीन म्हणतो, अरे अनिश, Arundhati कधी म्युझिक स्कूलमध्ये येणार आहे, नवीन ॲडमिशनसुद्धा आता सुरू होतील. त्यावेळी आता अनिश म्हणतो, पण नितीन अंकल, अरे त्यांचे सूरच लागत नाही तर त्या कशा येणार? त्या रोज प्रयत्न करतायत गाणं गाण्याचा, पण सूरच उमटत नाही आहे, मग काय करायचं आता? मग आता ती प्रयत्न तर करतीये ना, तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता नितीन म्हणतो. त्यावेळी अनिश म्हणतो की हो, तेही खरं आहे, परंतु त्यांच्यासाठी त्यांचं गाणं हा ध्यास आहे, सगळं काही आहे. असं म्हणून दोघेही Arundhati बद्दलच बोलत असतात. तेवढ्यातच ईशा डोळे चोळत तेथे येते आणि म्हणते, अहो काय नितीन अंकल, तुम्ही एवढ्या सकाळी आलात? अनिश म्हणतो, अगं 10 वाजून गेलेत, तुझ्या उठण्याने सूर्य उगवत नाही, थोड्या वेळाने तो आता डोक्यावर येईन. आपला इथे अर्धा दिवस संपायला आलाय आणि हिची सकाळ आत्ता झालीये. त्यावेळी नितीन म्हणतो, सकाळी लवकर उठायचा उत्साह फक्त पाडव्यापुरताच होता की काय? मला वाटलं वर्षाच्या पहिल्या दिवशी तू लवकर उठली, मग लवकरच रोज उठशील तू. तू तर एका दिवसामध्ये मूळ पदावर आलीस. त्यावेळी अनिश पुढे जात म्हणतो, अहो नितीन अंकल, कुणाकडून अपेक्षा करता? ईशाकडून? ते कधीच शक्य नाही. ईशा म्हणते, लगेच बोलायची गरज नाही अनिश, कालचं जरा फटीक होतं म्हणून जाग नाही आली, आता इथून पुढे प्रयत्न करेन नक्की. त्यानंतर नितीन विचारतो, अनिश, मी ऑफिसमधील कामं संपवून देशमुखांकडे जाणार आहे, तुला यायचं का? अनिश हो नाही म्हणण्याच्या आतच आता ईशा म्हणते, नाही, आम्हाला नाही जमणार, कारण आम्हाला मूव्हीला जायचंय. तेव्हा अनिश आश्चर्याने विचारतो, हे कधी ठरलं? ईशा म्हणते, आत्ता, कारण मी तुला सरप्राईज देणार आहे. त्यावेळी अनिश म्हणतो, ही असली सरप्राईज मला आवडत नाही, जर काही करायचं असेल ना तर अगोदर सांगायचं, आणि मुळात ते मला जमणारच नाही आहे, कारण म्युझिक स्कूलमध्ये खूप कामं आहेत. त्यावेळी नितीन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमचं ठरवा, मी येतो. अनिश, तुला जर यायचं असेल तर तू तसं मला कळव. म्हणून नितीन हा लगेच तेथून जातो. त्यानंतर ईशा ही घरात येते आणि अनिशला विचारते, बायकोचा अपमान असं दुसऱ्यांसमोर करायचा नसतो. त्यावेळी अनिश म्हणतो, मग लवकर उठायला तुला काय होतं? ईशा म्हणते, तू उठला होतास ना, मग तू उठवायचं, तुझ्यासाठी चहा नक्कीच बनवला असता. त्यावेळी अनिश म्हणतो, त्याची काही गरज नाही, कारण आजी सकाळी लवकर उठून माझ्यासाठी चहा बनवून सुद्धा गेली आणि नाश्तासुद्धा, आणि तुझ्यासाठी सुद्धा. आजी आणि मॅम ह्या खूप आपुलकीने प्रेमाने हे जेवण बनवतात आणि त्यांच्या हाताला एक वेगळीच चव आहे.
आणि स्वयंपाकाच्या ज्या मावशी येतात ना त्या पण खूप सुंदर जेवण बनवतात, कारण आजी त्यांना खूप मायेने, प्रेमाने, आपुलकीने वागवते म्हणून. हे उसणं प्रेम तू कुठून आणणार आहेस ईशा? त्यावेळी ईशाची बोलतीच बंद होती, ती काही बोलत नाही. ईश रागातच तिला म्हणतो, मॅमची जागा घेण्याचा अजिबात प्रयत्न करू नको, असं म्हणून तो तेथून जातो. त्यावेळी ईशा मनातल्या मनात विचार करते, आईची जागा घेण्यामध्ये मला कोणताही इंटरेस्ट नाही, मला फक्त ही प्रॉपर्टी आणि हे घर हवं आहे, कारण एवढी मोठी संपत्ती अशी सहजासहजी मी हातातून जाऊ देणार नाही, म्हणून मला आजीबरोबर अगदी गोड गोड बोलावं लागतंय. आणि एकदा का माझा हेतू पूर्ण झाला मग 5-10 नोकर माझ्या मागे पुढे असतील, तू मग गंमतच बघत राहा, असं म्हणून ईशा गालातल्या गालात हसते. दुसरीकडे कांचन म्हणते की सुधीरला अजून नोकरी नाही, विद्याताईंची तब्येत बरी नसते, मग तू कुठे राहणार आहेस? Arundhati म्हणते बघेन काहीतरी, कारण मी इथे राहिलेलं Sanjana ला अजिबात आवडत नाहीये. तेव्हा कांचन म्हणते तिचं जाऊ दे गं, ती सारखीच आपली चिडचिड करत असते आणि तिचं काय एवढं मनावर घेते. तेव्हा Arundhati म्हणते की तसं नाही आई, अहो तिला घरातील सर्वांची काळजी असते, अनिरुद्धांवर मनापासून तिचं प्रेम आहे आणि तेच प्रेम जिंकण्याचा ती प्रयत्न करते. या घरातील शांतता माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे, त्यामुळे मी जाते. आता कांचन सारखी विचारते, मग तू राहणार तरी कुठे? तेव्हा सुलेखाताईंनी आश्रमात याची परमिशन दिली आहे म्हटल्यावर मी तिथे राहीन. तेव्हा तू आश्रितासारखी आश्रमात का राहणार? अगं एवढं मोठं घर आहे ना, कांचन म्हणत असते. मग आता एवढ्या मोठ्या घराची मला गरजच नाही, Arundhati म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते, आता तू माझं ऐकायचीच नाही, ही केसांची काय अवस्था करून घेतली असं म्हणून Arundhati ला म्हणते, मी तुझ्या केसांना तेल लावून देते. Arundhati नकोच म्हणत असते, पण कांचन ऐकतच नाही. तेवढ्यातच Sanjana तेथे येते आणि आपटधोपट करत असते, तिच्या हातांची खूप आग होत असते. त्याचवेळी आता कांचन म्हणते, आपल्याला येत नाही तर मग कशाला करायचं? त्यावेळी आता ती म्हणते, आई गप्प बसा हा, माझ्या हातांना इथे त्या मिरच्या खूप झोंबल्या आहेत. तेव्हा Arundhati तिला जवळ बोलवते, तिच्या हातांना तेल लावून देते. त्यावेळी कांचन म्हणते की आपल्याला मिरच्या सुकवता येत नाहीत ना, मग कशाला जायचं सुकवायला? तेव्हा Arundhati म्हणते, बरं वाटतंय का Sanjana? तेव्हा ती म्हणते, हो आता बरं वाटतंय. मग आता कांचन म्हणते, तिच्या डोक्यावर जरा तेल टाक, म्हणजे डोकं शांत होण्याची गरज आहे. आणि एक गोष्ट सांगू का Sanjana, Arundhati सारखं वागण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुला ते जमणार नाही. Sanjana म्हणते, आई मी प्रयत्न करते ना, मग मला ते करू द्यात, असं म्हणून Arundhati ला ती thank you म्हणते व तेथून जाते. तेव्हा Arundhati म्हणते, हे पहा Sanjana ला काही बोलू नका, कारण तिचं अनिरुद्धांवर खरंच खूप प्रेम आहे आणि याला खरं प्रेम म्हणतात, कारण असं प्रेम कुणी कुणावर करणार नाही. अजून एक गोष्ट सांगू का, ती आत्ता या क्षणी अनिरुद्धांना सोडून जाऊ शकते, परंतु जात नाही, कारण तिचं प्रेम हे खरं आहे, ती सुंदर आहे आणि स्वतः कमवते सुद्धा. हा घर सोडण्याचा निर्णय घेत नाही आई. कांचन तो विषय टाळते, म्हणते आपण Yash आणि आरोहीच्या लग्नाची तयारी करायला घेऊयात.
कारण वेळ पण खूप कमी आहे. साध्या पद्धतीने लग्न करायचं असेल ना तर करू देत, पण या मुलींना संगीत मेहंदी हे फंक्शन करायचे असेल तरीही करू दे. तेव्हा Arundhati म्हणते, आई त्यांचं जाऊ द्यात, पण तुम्हाला हातावर मेहंदी काढून घ्यायची आहे ना? तेव्हा कांचन म्हणते, हो, मग आता मी तुमच्या हातावर मेहंदी काढेन असं Arundhati म्हणते. इकडे Sanjana हाताला तेल लावत बसलेली असते. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि म्हणतो, काय गं, Yash च्या लग्नाला अजून टाईम आहे, तू आत्ताच मेहंदी लावून बसलीस? तेव्हा ती म्हणते, अनिरुद्ध मी मिरच्या वाळत घातल्या आहे, माझ्या हाताला खूप झोंबलंय ते, मी तेल लावलंय. आता अनिरुद्ध म्हणतो, तू त्यावर मलम वगैरे लावला की नाही? तेव्हा Sanjana म्हणते, नाही रे, त्या Arundhati ने तेल लावून दिलं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, काय तू तिच्याकडून तेल लावून घेतलं? Sanjana म्हणते, तुझ्यापेक्षा ती Arundhati बरी असं म्हणून ती Arundhati चं कौतुक करते. तेव्हा तू तिला thank you म्हटला का असं Sanjana ला तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, काय रे, इथे बायकोच्या हाताला एवढं झोंबलंय त्याचं नाही काही तुला, आणि तू Arundhati चे गोडवे गातोस. तेवढ्यातच अचानक तिला फोन येतो, म्हणून ती म्हणते की अरे अनिरुद्ध, कॉल रिसीव्ह कर आणि माझ्या कानाला लाव. तेव्हा आता समोरून Arundhati येत असते. अनिरुद्ध तिच्या कानाला फोन लावतो. मग आता Sanjana Arundhati ला पाहताच अगदी त्याच्याजवळ चिटकून जाऊन उभी राहते. Arundhati चं अचानक लक्ष त्या दोघांकडे जातं आणि ती नजर पटकन चोरून घेते आणि पुढे चाललेली असते. Sanjana आता पटकन अनिरुद्धला फोन ठेवायला लावते आणि म्हणते, Arundhati थांब, काय गं तू आम्हाला चोरून पाहत होतीस का? दोघेही निवांत क्षणी ते घालवत होतो ना. त्यावेळी आता Arundhati म्हणते, शी, तू काही पण काय बोलतेस? त्यावेळी Sanjana म्हणते, मी आत्ता पाहिलं अगं तुला. अगं वर वर किती सज्जन असल्याचा आव आणतेस, पण खूप खालच्या पातळीला उतरलीस तू. त्यावेळी अनिरुद्ध रागातच म्हणतो, Sanjana काही पण बोलू नकोस तू. Sanjana म्हणते, अरे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, ती आपल्याकडे चोरून पाहत होती आणि ती एकटी आहे ना म्हणून बघत होती. त्यावेळी आता रागातच Arundhati म्हणते, Sanjana नीट बोल. तेव्हा अभि आणि घरातील सर्वजण तेथे येत विचारतात, काय रे कसली आरडाओरड चालली आहे? तेव्हा Sanjana म्हणते, मला काय प्रश्न विचारतोस, तुझ्या आईला विचार ना, मग कळेल तिच्या मनात किती पाप आहे ते. त्यावेळी Yash विचारतो, Sanjana काय केलंय काय आईने एवढं? त्यावेळी Sanjana म्हणते, मला आता सांगायची सुद्धा लाज वाटतीये. अरे तुझी आई आमच्या नवरा बायकोचं बोलणं हे चोरून ऐकत होती, चोरून बघत होती. काय ग Arundhati, अनिरुद्ध जवळ काय माझ्या थोडा आला तर तुला एंटरटेनमेंट वाटायला लागलं का? अगं काहीच महिने झाले तुझा नवरा जाऊन, जरा स्वतःला आवर घाल असं म्हणून Sanjana नको ते Arundhati वर आरोप करते. तेव्हा सर्वांनाच तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तू स्वतःला कंट्रोल करू शकत नाही का असं आता Sanjana विचारते. मग आता Yash ला खूप राग येतो. तो म्हणतो, तू काय बोलतेस, तुला तुझं समजतं का Sanjana? अगदी तोंड बंद ठेव तुझं. Arundhati सुद्धा म्हणते, वाटेल ते बोलू नकोस, माझ्या डोक्यात सुद्धा असले विचार नव्हते. तेव्हा Sanjana म्हणते की मग मागे का फिरली तू? तेव्हा Arundhati म्हणते, कारण तुम्ही दोघे. Arundhati आता रडतच तिथून जाते. तेव्हा Sanjana म्हणते की थांब, मी आता आईंनाच सांगते. तेव्हा Yash म्हणतो, आजी तर तुझ्यावर विश्वास ठेवणारच नाहीये Sanjana. आणि अजून एक गोष्ट, मी आत्ता गप्प बसतोय म्हणून ठीक आहे, परंतु आता जर माझ्या आईवर घाणेरडे आरोप केले तर मी तुला घराबाहेर काढेन. त्यावेळी आता Sanjana म्हणते, काय म्हणालास तू, असं पुन्हा बोल, मग तुझ्याकडे बघतेच. दोघांमध्ये आता खूप वाद होऊ लागतात. तेव्हा अभि हा Yash ला आतमध्ये घेऊन जातो. इकडे Arundhati ही आता रूममध्ये येते आणि खूप रडत असते. आता तो तानपुरा ती हातात घेते आणि तो वाजवण्याचा प्रयत्न करत असते, डोळे बंद करून घेते. मित्रांनो, पुढील भागामध्ये ती अनघाला म्हणते की आशुतोषने मला खूप स्वाभिमानाने जगायला शिकवलंय, त्यापेक्षा मला आता जगायचंच नाही आहे. असे घाणेरडे आरोप जर कुणी माझ्यावर करत असेल तर तेव्हा तुझ्यावर कधीही असे आरोप होणार नाही. अनघा पुन्हा एकदा शब्द देते. इकडे Yash हा फुलांचा वास घेतो आणि Sanjana ला धमकी देतो, जर आता माझ्या आईवर घाणेरडे आरोप केले तर तुझ्यावर हा फेकूनच मारेन. Sanjana जरा घाबरते आणि म्हणते की तुझ्या आईला मी घरातून बाहेर काढल्याशिवाय मला चैन पडणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.